आणि आज दिवसभरात चर्चेत राहिलं ते सरसंघचालक mohan bhagwat यांचं एक वक्तव्य. पंच्याहत्तरी नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी द्यायला हवी असं सूचक विधान सरसंघचालक मोहन भागवतांनी केलंय. आणि मोहन भागवतांच्या याच वक्तव्यावरनं आता विरोधकांनी मोदींच्या पंच्याहत्तरीकडे बोट दाखवत भाजपला लक्ष्य केलं. mohan bhagwat नेमकं काय म्हणाले आणि विरोधकांनी त्याचा कसा अर्थ लावला याचा आढावा या रिपोर्टमधनं घेऊया.
पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तो उसका अर्थ ये होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हमको करने
सरसंघचालक mohan bhagwat यांनी नागपुरातल्या कार्यक्रमात केलेल्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मोरोपंत पिंगळे यांच्या पंचाहत्तरीची आठवण सांगत सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat यांनी सूचक वक्तव्य केलंय.
कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हमको करने।
संघ कार्याचा वस्तुपाठ मोरोपंत पिंगळेंनी कसा घालून दिला होता याची आठवण सरसंघचालक mohan bhagwat यांनी काढली. यावेळी बोलताना त्यांनी जेव्हा पंचाहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावं असा असतो असं विधान केलं. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर पंचाहत्तरीनंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असा वस्तुपाठही पिंगळेंनी घालून दिल्याची आठवण सरसंघचालकांनी करून दिली आहे.
मग ते असं म्हणाले, पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तो उसका अर्थ ये होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हमको करने. म्हणजे त्यांच्या गौरवाकरता गौरवाचा भाव मनात घेऊन सगळं होतं, त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये ह्याची ते स्वतःच काळजी घ्यायची आणि असा विनोदाचा सुरा चालून तो चिकटणारा गौरव सगळा सोलून बाहेर टाकायचा.
mohan bhagwat यांनी पंचाहत्तरीवर केलेलं हे विधान सूचक आहे. त्यांचा हा सल्ला नेमका कुणाला हे स्पष्ट नसलं तरी विरोधकांनी मात्र याचा धागा थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींशी जोडण्याचा प्रयत्न केला.
आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत. त्यांची दाढी पिकलेली आहे, त्यांच्या डोक्यावरती केस उडालेले आहेत, जगभ्रमण करून झालेलं आहे, सर्व सुख भोगलेली आहे सत्तेची. आता जो नियम आपण केलेला आहे पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्तीचा, मला असं वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वारंवार त्यांना ती सूचना देते आहे की तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल आणि देश सुरक्षित हातात सोपवावा लागेल.
असं ऐकलं जातं, नाहीतर म्हणलं जातं की आर एस एसचे सगळेच, आर एस एस जे काय बोलेल ते भाजपचा कुठलाही नेता असेल ते ऐकतात.
आता ते खरंच ऐकतात का नाही ऐकतात हे मला तरी माहीत नाही, पण येत्या काळामध्ये आणि खास करून सप्टेंबरमध्ये नक्कीच आपल्याला कळणार आहे आर एस एसची जी ताकद ही त्या ठिकाणी भाजपमध्ये होती ती ताकद अजून आहे का नाही आहे.
महाविकास आघाडीनं सरसंघचालकांच्या विधानाचा अर्थ थेट मोदींच्या निवृत्तीशी जोडल्यानंतर भाजपनंही त्यावर पलटवार केल्याचं पाहायला मिळतंय. सतरा सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचाहत्तर वर्षांचे होत आहेत. या पार्श्वभूमीवर सरसंघचालकांचं हे विधान सूचक मानलं जात आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, सुमित्रा महाजन यांच्यासारख्या नेत्यांना पंचाहत्तरीचा नियम लावला गेला, तोच नियम पंतप्रधान मोदींनाही लागू होतो की नरेंद्र मोदी त्याला अपवाद ठरतात, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.